तोपर्यंत यांचं म्हणणं आहे की मी तिथे त्या बॉडीवर आहे का ग्रँट धर्मादाय
म्हणजे
सदर तहसीलदारने असं असं केलंय म्हणून
विश्वस्तच नसलं तर मग ते अध्यक्ष कुठून झाले?
ती मी तिथं निवाडा दिला.
इकडं काही आहे.
त्यांनी त्या गोष्टीला हायकोर्टात चालली. हायकोर्टाने सदर निवड बरोबर असं निवाडा दिलाय, त्यांनी का
विश्वस्त मंडळाची कार्यकारिणीची निवड माननीय कोर्टाने आम्हाला सगळ्यांना बोलावलं होतं आणि त्या ठिकाणी आमची रीतसर विश्वस्त म्हणून पंधरा सदस्यांची निवड झालेली आहे. तेव्हापासून आम्ही व्यवस्थित आमचा कारभार चालू आहे. आता या पंधरापैकी दोन विश्वस्त मयत आहेत. तीन बारा दोन हजार एकोणीसला जे आमचे धर्मादाय आयुक्त कार्यालय सोलापूर येथे जी आमची रीतसर निवड झाली पंधरा विश्वस्तांची, त्यानंतर आम्ही मालक म्हणून त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. अजूनही आमच्या आमच्यावर कुठलाही आरोप तर कोणी करू शकतं, त्यांनी तर मी ह्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून पत्रकार परिषद घेऊन खोटे नाटे आरोप केलेले आहेत. आम्हाला कुठलं पोलीसचं काही समन्स आलेलं नाही किंवा कुठला आरोप सिद्ध झालेला नाही. कोणी कोणावर काही करतंय, कोट्यावधी तुम्ही खर्च केला. आता आम्ही इथं याच्यामध्ये ताबा आम्ही दोन हजार एकोणीसपासून आम्ही इतकं काम केलेलं आहे. आळंदीमध्ये बांधकाम केलेलं आहे, देहूमध्ये दहा बारा लाखाचं पंधरा लाखाचं काम केलेलं आहे. तिथं आम्ही जागा आमच्या नावावर नव्हती, ते रितसर जागा पंचायतची नोंद पंचायतमध्ये नोंद वगैरे करून देहूला त्या ठिकाणी संडास बाथरूम पत्राचं शेड हे केलेलं आहे. ते भरपूर इथं
माझ्या काय बोलायचं?
माऊली कुठं आहे?
थांबा, पंखा बंद करायला होता.
ए पंखा बंद करा रे.
माधव स बोराळे, सहाय्यक धर्मादाय आयुक्त सोलापूर यांचा तो आदेश आहे. तो आदेश इंटॅक्ट आहे. हेच पंधरा लोक आहे. पंधरा लोकांचा बोर्ड इथं मठामध्ये लिहिलेला आहे. जे चॅरिटी कमिशनरने ट्रस्टी म्हणून जाहीर केलेले आहेत त्यांच्या नावाचा बोर्ड इथं लिहिलेला आहे.
नाही मी अरुण बापूसाहेब पाटील, मुक्काम पोस्ट एकंबा, तालुका औराद, जिल्हा बिदर, कर्नाटक विभाग.
धोंडोपंत दादा संस्थान या संस्थेचा दोन हजार बारापासून अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. परत तीन बारा दोन हजार एकोणीस रोजी या तारखेस सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय सोलापूर माननीय यांनी आम्हाला कोर्टामध्ये बोलावून आमची विश्वस्त म्हणून पंधरा लोकांची रितसर निवड केलेली आहे आणि बहुमतानं मी अध्यक्ष म्हणून आणि श्री तानाजीराव शिवाजीराव होळकर हे उपाध्यक्ष म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसपासून व्यवस्थितरित्या कारभार पाहत आहोत. आणि आता पंधरापैकी दोन सदस्य मयत आहेत, तर तेरापैकी दहा सदस्य आमच्या बाजूनं आहेत आणि कुठलाच कुठलाच वाद नाही. आम्ही सर्व बाहेरचे लोक मोठ्या श्रद्धेनं भाविक प्रत्येक यात्रेला महिन्याच्या वारीला येतो. आम्ही प्रत्येक यात्रा आषाढी, कार्तिकी, चैत्र आणि माघी वारी सगळ्या चारी यात्रा मोठ्या उत्साहानं सादर सा करतो, साजरा करतो. आमच्या कर्नाटकातनं ह्या मठामध्ये मा माघी वारीला दोन दिंड्या येतात आणि जवळपास चार ते पाच हजार लोकं येतात कर्नाटकातून. खूप श्रद्धेनं एक भावनिक आमचं इथं हे आहे, श्रद्धास्थान आहे. धोंडोपंत दादा म्हणजे घराघरामध्ये आम्ही देवाची पूजा, देवापेक्षाही जास्त दादांचं मान आमच्या ह्याच्यामध्ये ठेवून हां.
कालची घटना
आणि काल हे सगळं चालू असताना काल चौदा मे दोन हजार चोवीस रोजी तथाकथित तोतिया अध्यक्ष म्हणून नारायण त्र्यंबक सुरवशी यांनी सोलापूर येथे पत्रकार परिषद घेऊन आमच्याच एका विश्वस्ताला हाताशी धरून पत्रकार परिषद घेतली.
ओके.
त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी नारायण त्र्यंबक सुरवशे धोंडोपंत दादा संस्थान पंढरपूर ये चारशे बावीस या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि हे लोक जे आता कार्य करतात, हे जे बोर्ड लावून कार्य करतात, हे हे चोर आहेत, यांची निवडच झाली नाही असं चक्क सांगून त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि लाखो रुपयाचा अपहार केला आम्ही म्हणून दोन हजारपासनं काय काय खोटे नाटे आरोप करून त्यांनी आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावलेले आहेत.
खोट आहे.
हे सहिसाब हे निव्वळ खोटं आहे. एक दोन वेळेस असंच आम्हाला इन्क्वायरी आल्या, सहाय्यक धर्मायुक्ताकडनं पत्र आलं, आम्ही वेळोवेळी ऑडिट रिपोर्ट वगैरे सगळं सगळं रेकॉर्ड आम्ही क त्यांना सादर केलेलं आहे आणि सगळं त्यांचं समाधान झालेलं आहे आणि आमच्यावर कुठलाच आरोप नाही किंवा आमच्यावर कुठला दोष नाही, कुठली फिर्याद नाही.
त्याच्यावर
तर आता याच्यानंतर आम्ही ज्यांनी तोतिया त्यांनी अध्यक्ष म्हणून जे आमच्यावर आरोप केलेले आहेत, त्यांनी अध्यक्ष म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहेत आणि आमची संस्थेच्या विश्वस्त लोकांची, माझी अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून आणि बाकी विश्वस्तांची जी त्यांनी काही आमच्यावर बदनामी केली आहे त्यांच्यावर आम्ही निश्चित आबरू नुकसानीचा दावा, फौजदारी दावा ठोकणार आहोत.
बदनामी केली.
आळंदीतले सांगा.
आणि यांनी असंच दोन हजार सतरा
एकोणीस सांगा की.
आळंदी येथे त्यांचा अधिकार नसताना नारायण नारायण त्र्यंबक सुरवसे आळंदीमध्ये जाऊन दानपेटी फोडली होती, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे.
दानपेठ व्यापार
आळंदी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. त्यांनी हायकोर्टातून अजून जामीन देखील केलेले नाही.
दरोड्याचा गुन्हा.
दरोडेचा गुन्हा.
दरोड्याचा गुन्हा आहे, ते पण तुम्हाला आम्ही डॉ डॉक्युमेंट देतो. आणि दोन हजार बारापासून आमच्यावर कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही किंवा कुठलीही आमच्यावर केस झाली नाही. त्यांच्यावर ऑलरेडी दरोड्याची केस आहे एक.
भाविकाची दिशा भाविकाची दिशाभूल करून
भाविकांची दिशाभूल करून आमच्याबद्दल प्रचंड गैरसमज तयार करून पंढरपूर म्हणा किंवा एक काहीतरी हां ते देणगा गोळा करतात, काही लोकांना हाताशी धरून पंढरपूर, कोकण, मुंबईमध्ये जातात, देणग्या गोळा करतात.
देणग्या गोळा करतो म्हणा सर.
आणि उलट आमच्यावरच, आम्ही तर रीतसर विश्वस्त आहोत, आम्हाला अधिकारच दिलेला आहे घटनेनं आणि किंवा कार्यालयानं, सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना आमची निवड केली आहे. आम्हाला इथलं सगळं देणग्या घेणे, धान्य हे विक्री करणे किंवा धान्य जमा करणे, पंक्ती चालवणे आमचा अधिकार आहे, म्हणजे विश्वस्तांचा. आळंदीचं बांधकाम केलं, देहूचं बांधकाम केलं, आम्ही वर अठरा बावीस लाखाचं सोलारचं काम केलेलं आहे. सोलार महिन्याला आमचे पन्नास ते साठ हजाराचं लाईट बिल येत होतं. तर एवढं सगळं काम व्यवस्थित करत असताना आमची बदनामी केली आहे, त्याबद्दल आम्हाला खूप दुःख आहे. आणि तुम्ही आलात, आमची व्यथा जनतेसोबत ते सिद्ध तर व्हावं लागेल ना साहेब, कायदेशीर
नाही, ते कायदेशीर कायदेशीर व्यवहार आहेत ते.
ऑडिट दाखल आहे.
ऑडिट तिथपर्यंत ऑडिट दाखल आहे. ते व्यवहार कायदेशीर आहेत.
नाही. बँक बँकेमध्ये जर आम्ही बेकायदेशीर काही केलं असतं तर आम्हाला म्हणजे काहीतरी आलं असतं, आम्ही कुठं अडकलो असतो. गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय किंवा काही केस
ऑडिट केलेलं आहे सर, धर्मादायक ऑडिट दिलं सगळं आम्ही दोन हजार एकोणीसपर्यंत.
केस आमच्यावर काही केस झाल्याशिवाय किंवा गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय तुम्हाला कसं म्हणता येईल की आम्ही अफरातफर केलेली आहे म्हणून? कारण आता एवढी मोठी संस्था आहे, हजारो टर्न टर्नओव्हर लाखो रुपयाचा आहे आणि कोण तोंडी तोंडी सर कोणी कोणाला आरोप करते की याने भ्रष्टाचार केला, याने हे पैसे खाल्ले, पण ते सिद्ध तरी हो झालं
तुम्ही कसं चालवणार परत?
दिशाभूल आहे भाविकांची.
पाहिजे.
हे असे
तुम्हाला आषाढी यात्रेची यात्रा तिकडून इकडं आणणे तुम्हाला हे करायचं आहे म्हणून तुम्ही हे करायला लागलाय सगळं नाटकं. तुमचा अधिकार काहीही नाही.
नारायण त्र्यंबक सुरवसे अध्यक्ष म्हणून त्यांनी काल जे पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर खोटे नाटे आरोप केलेले आहेत त्याला निश्चित आम्ही कोर्टामध्ये जाऊन त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करणार. आणि ह्या फडाचे ट्रस्टी तेलंगणापासून आहेत, मी अध्यक्ष कर्नाटकचा आहे, भांडूर माझं गाव आहे, माझं नाव अरुण बापूसाहेब पाटील आहे. दोन हजार बारापासून मी अध्यक्ष आहे आणि चांगला कारभार करतो म्हणून हे सगळे पंढरपूर परिसर फेर परत कोर्टानं करतात.
पुन्हा एकोणीसला फेरनिवड केली सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी. बा.